येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते. तर बघा आज आहे जागरणाचा कार्यक्रम आणि मंडप घालण्याचं बघा सुरू आहे. काल खूप पाऊस पडला, आम्हाला टेन्शन होतं की जागरणाचा उद्या कार्यक्रम आहे आणखीन कसा होईल. तर इकडं आईचं तोरण वगैरे बांधायचं चालू आहे आणि हा आमचं देवघर बघा आईचं छोटंसं आहे आणि इथं वर आपल्या स्वामी माऊलीची फोटो आहे बघा. तर सगळ्यात पहिलं इंजाई देवीच्या सुवासनी छोट्या मुली अशा जेवू घातल्या म्हणजे घालायचं आहे. तर आज सुवासनी आहेत खंडेरायाच्या आणि ह्या छोट्या इंजाई देवीच्या. तर सकाळी नाश्त्याला चहा नाश्त्याला आलेल्या आहेत बघा, मुली फराळाचं वगैरे करतात आहे. त्यानंतर ही बकरी बघा आलेत, म्हणजे बोकड आहेत हे दोन्ही पण. तर इथं मावशी आणि माझ्या मामाची सून घेऊन आलेली आहेत त्या तिकडून गाडीतून बघा. तर आता त्यांना ओवाळून वगैरे त्यांची पूजा केली आणि त्यांना भाकर तुकडा खाऊ घालून त्यांना आता चारा वगैरे द्यायचं चाललेलं आहे, तिकडे नेऊन त्यांना बांधणार आहेत. तर इकडं बघा अशी प्रथा आहे की जेव्हा आपण जागरण वगैरे करतो तेव्हा बकऱ्याची जो बोकड आणतो त्याची पूजा वगैरे केली जाते. तर इथं पूजा चालू आहे. त्यानंतर दुपारचा हा वेळ आहे बघा, मला वाटतं 3:30-4च्या आसपास. तर आता भाकरी बनवायचं चालू आहे. बाकी तिकडं बोकड वगैरे लावलं होतं आणि इथं भाकरी बनवते माझी मावशी आणि मामाची मोठी सून आहे. तर इथं पाठच्या दाराला आमच्या ही चूल आहे, जिथं पाणी वगैरे गरम करतो तिथं चाललेलं आहे. तर तेवढी जागा म्हणजे पुरेसं नाही, कारण की 200 ते 300 भाकरी बनवायच्या आहेत. म्हणून इथं मी माझ्या चुलतीच्या दारामध्ये बघा असे विटाच्या चुली मांडून अशा भाकरी बनवायला चालू केलेलं आहे. तर तिथं माझी चुलती आहे, पिवळ्या साडीमध्ये आहे ती, आणि माझ्या भावजईची मम्मी आहे, म्हणजे स्नेहाची आई आहे. त्यानंतर मग हळूहळू बायका शेजारच्या वगैरे यायला लागल्यात आणि आता भाकरी बनवायचा बघा कार्यक्रम चालू झालेला आहे. छान अशा सगळ्यांनी येऊन आम्हाला छान प्रतिसाद दिला. त्यानंतर ही संध्याकाळची वेळ आहे, जवळपास 8च्या आसपास. तर सुवासनी वगैरे जेवू घालायचा कार्यक्रम इथं चालू आहे. तर बघू शकता मी सुद्धा तयार झालेले आहे आणि घरातले जवळपास सगळेच तयार झालेले आहेत. तर इथं आता सुवासनी पहिले जेवू घालायचं, त्यानंतर वाघ्या मुरळी जेवतात आणि त्यानंतर आपला कार्यक्रम सुरू होतो, म्हणजे जे जागरणाचा कार्यक्रम आहे तो चालू होतो.
तर सगळ्यात पहिले आपल्याला ह्या ज्या सुवासनी आहेत त्या जेव घालायच्या आहेत. त्यानंतर इथं बघा ही सगळे बसलेले आहेत पप्पाच्या बेडरूममध्ये, ते सगळे माझ्या आजोळची मंडळी आहेत आणि हॉलमध्ये बसलेले आहेत ते सगळे पाहुणे आहेत. म्हणजे स्नेहाच्या तिकडचे त्यांची तिच्या मावशी वगैरे वहिनी आहेत, काय काकू वगैरे तिच्या आलेले आहेत ते आहेत नातेवाईक तिचे, ते पहिले जेवू घातले. त्यानंतर इकडे बाहेर पंक्ती वगैरे जे पाहुणे होते, नातेवाईक होते आणि शेजारी ओळखीचे वगैरे जे लोक होते ते सगळे जेवू घातले. जेवण वगैरे झाल्यानंतर इथं आता पूजा मांडायचं चालू आहे. हे 10चं टायमिंग आहे बघा, 10 वाजता पूजा वगैरे ती मांडणी करून घ्यायची चाललेलं आहे. एवढा छान चौक मांडला होता, तर तुम्हाला दाखवते. हे बघा, साक्षात असं वाटत होतं की khanderaya विराजमान झालेत का काय, इतका छान असा त्यांनी चौक मांडला होता. आता लगेचच पूजा वगैरे मांडणी झाली की लगेचच आपल्या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. बघू शकता किती छान अशी पूजा मांडलेली आहे. पूजेचा चौक बघून खूप छान असं प्रसन्न वाटत होतं. त्यानंतर मग घरातले सगळे लोक अशी विधिवत पूजा करत होते, म्हणजे दोन्ही भाऊ भाऊजई, आई पप्पा, मुलं वगैरे सगळे. आम्ही वाडप्याचं काम करत होतो आतमध्ये, त्यामुळं मी तर आतमध्येच होते. आणि इथं बघा ही सगळी मंडळी इथं पूजेसाठी उपस्थित आहेत. त्यानंतर बघा मी आता तुम्हाला थोडी थोडी क्लिप दाखवेन पुढे पण, कारण की तुम्हाला सगळं जागरण दाखवणं पॉसिबल नाही, खूप वेळ असतं ते, 4:30-5 वाजेपर्यंत जागरण असतं आणि एवढा मोठा आपण video नाही बनवू शकत. म्हणून मी तुम्हाला सांगते की जेवढे जेवढे मी क्लिप तुम्हाला दाखवेन पुढे जाऊन, तर तुम्ही ते बघा आणि एन्जॉय करा तुम्हीसुद्धा. तर बघा सुरुवातीला विशाल आणि स्नेहा बसलेले तेल घालायला आणि इथं अमोल आणि सुप्रिया बसलेले बघा इथं पूजेला, तर त्यांची पूजा वगैरे चाललेली आहे. तर पूजा वगैरे आटपली की आपला कार्यक्रम सुरूच करायचा आहे. तर इथे बघा मानपानाचा वगैरे कार्यक्रम चालू आहे, म्हणजे माझी मामी, मोठी मामी वगैरे आलेली आहे, तर तीसुद्धा पूजा वगैरे झाल्यानंतर पुढे मानपान वगैरे ती करणार आहेत. मी पण पहिल्यांदाच बघते, म्हणजे शेजारी पहिले बघितले आहेत, पण हे सगळे मानपानाचं वगैरे हे कार्यक्रम मी बघितला नाही. ड्युट्या वगैरे ते नाचवल्यानंतर मी म्हणजे जास्त वेळ कसं बघितलेलं नाही जागरण. हा पहिलंच जागरण आहे की स्टार्ट टू एंड मी सगळं जागरण म्हणजे पाहिलं पण आणि एन्जॉयसुद्धा केलं. तर बघा तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे इथे तो मानपान वगैरे आहे. थोरल्या सुनेला म्हणजे मोठी सून असेल घरातली तिला किंवा आई पप्पाला आणि ह्यांना सगळ्यांना असं मानपान चालू आहे.
तर बघा सुरुवातीला विशाल आणि स्नेहा बसलेले आहे तेल घालायला ड्युटीला आणि आता काकडे नाचवायचा कार्यक्रम चालू झालेला आहे. तर चला बघूया आपण.
महाराज की जय.
तर बघा सुरुवातीला विशाल आणि स्नेहा बसलेले आहे तेल घालायला ड्युटीला आणि आता काकडे नाचवायचा कार्यक्रम चालू झालेला आहे. तर चला बघूया आपण.
तर बघा, तुम्ही बघितलंच असेल की काकड्याचा कार्यक्रम म्हणजे काकडं नाचवायचा कार्यक्रम किती छान पार पडला. त्यानंतर हे जे देवीचे वारं वगैरे आलेलं असतं त्यांना त्यांचं मानपान वगैरे देऊन त्यांना पहिलं शांत केलं आणि मग पुढचा आपला कार्यक्रम पुन्हा चालू म्हणजे होणार आता. कारण की हे पहिली प्रोसिजर आहे, काकडं वगैरे झाल्यानंतरच आपल्याला पुढचा कार्यक्रम चालू करायचा असतो. तर सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं विशाल आणि त्याची मिसेस बसली होती तेल घालायला, तर तेच आहेत अजून पण बघा तेल घालायला. आणि मग थोड्या वेळाने सगळ्यांनी नंबर लावले तेल घालायला.
हल्ले काका
सुजलं तरी थांबलं वाजव. ए, गप्प. तसं का हलतं या?
तर बघा कार्यक्रमाला छान अशी रंगत यायला लागलेली आहे आणि आता अमोल आणि सुप्रिया तेल घालायला इथं बसलेली आहेत. त्यानंतर बघा इथं विशालचा आणि स्नेहाचा तिच्या मावशा वगैरे आलेले आहेत, त्या त्यांचा दोघांचा मानपान वगैरे इकडे चालू आहे बघा. इकडे मानपान चालू आहे, तिकडे जागरण पण चालू आहे बघा. आता आई पप्पा तेल घालायसाठी बसलेले आहेत आणि सगळ्यांचा एक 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 नंबर आता येणार आहे पुढे जाऊन.
त्याच्यानंतर बघा माझी मोठी बहीण आणि भाऊजी बसलेले आहेत तेल घालण्यासाठी.
एकटं नाचाय नाही, जोडीन नाचायचं.
ती मग दोघीतली एक.
जोडी कुठे आहे?
ए इकडे इकडे.
कुठे आहे जोडी?
दोघीतली एक देणार तर नाचणार, नाही तर मग एकटाच घे.
बसल्या खाली.
पहिली जोडी कुठे आहे?
पहिली नुसती मला बघणार.
असं आहे बे? नाही नाही, दोघीतली एक देतो, पण पहिली इथं आली पाहिजे.
मासीमा, ए
उभी राहील
हा या.
मासीमा,
नाही, जरा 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 जरा.
मासीमा जा की. ए मासीमा जा.
हा जरा.
नुसती उभी राहा.
सोन्यावानी देवाचा सोन्यावानी देवाचा दरबार, सोन्यावानी देवाचा दरबार, सोन्यावानी देवाचा दरबार, खंडेरायाचा सोन्यावानी देवाचा दरबार. जेजुरीला उभीचा भंडार, जेजुरीला उभीचा भंडार, सोन्यावानी देवाचा दरबार, खंडेरायाचा सोन्यावानी देवाचा दरबार, सोन्या देवाचा सोन्यावानी देवाचा दरबार, खंडेरायाचा सोन्यावानी देवाचा दरबार, सोन्या देवाचा सोन्यावानी देवाचा दरबार, खंडेरायाचा सोन्यावानी देवाचा दरबार.
तसं काय वाजवलं सर?
त्यानंतर बघा इथं रोशनी आणि माझ्या भावाची मुलगी वेदिका त्या दोघी बसलेल्या आहेत तिथं तेल घालायला. आणि थोडासा ब्रेक घेतलेला आहे जागरणाच्या याच्यामध्ये, कारण की चहा वगैरे ती लोकं घेतात आहे म्हणून थोडा वेळ असा ब्रेक घेतलेला आहे, कारण की त्यांना पण कंटाळा खूप येतो ना, कारण रात्रभर हे जागरण असंच चालू राहणार, त्यामुळे त्यांना मध्ये मध्ये थोडासा ब्रेक हवा असतो, म्हणून ते लोकं चहा वगैरे घेतात आहे. आणि इथं बघा रोशनी आणि वेदिका तेल घालत आहेत. त्यानंतर इथं आमचा आशिष बसलेला आहे, माझ्या बहिणीचा मुलगा आहे, तो इथं तेल घालतोय. बघा कार्यक्रम मस्त असा चालू आहे आणि इथे माझा मावस भाऊ बसलेला आहे तेल घालण्यासाठी. त्यानंतर बघा इथं माझी छोटी मावशी तेल घालते. तर आता बघा जागरणाची सांगता होत आहे, जोपर्यंत लंगर तुटत नाही तोपर्यंत सांगता नाही होत. तर इथे बघा थोडंसं गाईच्या शेणाने सारवून इथं हळदी कुंकवाची रांगोळी काढलेली आहे, त्यामध्ये एक लिंबू ठेवलेला आहे. आणि इथं लंगर बघा घेतलेला आहे परातीमध्ये, त्यामध्ये दूध आणि दही घालून त्याला म्हणजे स्वच्छ करायचं आहे, जसे आपण देवाला आंघोळ घालतो अगदी त्याचप्रमाणे. त्या लंगरचं म्हणजे स्नान वगैरे चालू आहे, ते इथं बघा ठेवलेलं आहे त्यांनी. तर आता माझी भाव आणि भावजय दोघंजणं मिळून असे लंगरला असे धुवून वगैरे स्वच्छ करतील. त्यानंतर मग आपला पुढचा कार्यक्रम वगैरे चालू होणार आहे. आणि अशा वेळेला खूप खूप काळजी घ्यायची असते, कारण की आपलं हे निर्विघ्नपणे पार पडावं यासाठी प्रार्थना करायची असते खंडेरायाला. तर इथं बघा ती लोकं लंगर वगैरे धुवून घेतात आहे आणि त्यानंतर आता पूजा करणार आहेत.
असं धुवून घेतलं बघा स्वच्छ स्वच्छ असं पाण्याने, ताजं पाणी घ्यायचं, त्यांनी असं स्वच्छ धुवून ते जे लंगर आहे तो असा स्वच्छ पाण्याने धुतल्यानंतर असा पाटावरती ठेवायचा असतो. बघा तुम्हाला पुढे बघायलाच भेटेल अशा प्रकारे. आणि त्यानंतर असं जू असतं जे बैलाला बघा बैलाच्या खांद्यावर पेरणी वगैरे करतात त्यावेळेला जे बैलाच्या खांद्यावर असतं ते जू असतं, त्याला हा लंगर असा हे करतात, अडकवतात. ते जू फिक्स धरून असे दोघा तिघांनी असं उभं राहायचं असतं, कारण की लंगर तोडताना तो हालू द्यायचा नसतो. त्यानंतर बघा असा भंडारा वगैरे व्हायला जातो त्या लंगरवर सगळ्यांनी मिळून. तर आता इथं भंडारा वगैरे व्हायला बघा सुरुवात आता होईल, सगळे मिळून असे भंडारा वाहतील असे त्या लंगरवर. सगळे जे आमच्या घरातले आहेत, नातेवाईक जे आहेत ते सगळे मिळून असे भंडारा त्या लंगरवर असे वाहतील. कारण की आपल्याला प्रार्थना करायची की खंडेरायाला की असं जागरण उभं केलेलं आहे ते निर्विघ्नपणे पार पडलेलं आहे. तर आता ही सांगत आहे जी आपल्याला लंगर तोडून करायची असते तीसुद्धा निर्विघ्नपणे पार पडू दे, कारण की बऱ्याचदा लंगर तुटला जात नाही, काही विघ्न असतात मध्ये किंवा लागलं जातं, असं पण काही काही वेळेला होतं. लंगर चुकीच्या पद्धतीने तोडला जातो. लंगर तोडताना काही काही लोकं बघा जे ड्रिंक वगैरे केलेले असतात त्या लोकांनी तर या गोष्टीमध्ये पडूच नये. लंगर तोडण्याच्या वगैरे तुटला जात नाही किंवा काही आपल्या अडचणी असतात त्यामुळे सुद्धा लंगर तुटला जात नाही. शिवाय ना तुम्ही लंगर तोडायच्या वेळेला आजूबाजूची सगळ्या लोकांनी हात जोडून उभं राहायचं असतं, पायाची तिडी घालायची नसते, हाताची घडी घालायची नसते आणि लंगर ओलांडायचा सुद्धा नसतो. अशा पद्धतीने सगळ्यांनी असा बघा भंडारा सगळ्या त्या लंगरवर व्हायला प्रत्येकजण जे नातेवाईक आहेत, घरातली लोकं आहेत त्यांनी सगळ्यांनी असा भंडारा बघा त्याच्यावरती व्हायला. त्यानंतर असा लिंबू फोडून लिंबूसुद्धा त्या लंगरवर असा पिळला गेला बघा. आणि आपल्याला नारळसुद्धा आता तिथं फोडायचा आहे बघा. अशा पद्धतीने सगळी विधिवत पूजा वगैरे करायची आहे. कुठलंच आपल्याला मागं काही ठेवायचं नाही, जेणेकरून आपल्याला लंगर तोडताना त्रास होईल.
जय मल्हार. येळकोट.
तर बघा लंगर एका झटक्यात कसा तुटला. लंगर हा एका झटक्यात तुटला पाहिजे, अन्यथा मग आपल्या जे काय केलेला कार्यक्रम त्यात काहीतरी म्हणजे दोष असतो म्हणून तुटला जात नाही. तर एका झटक्यात बघा लंगर तुटला आणि थोडंसं त्याच्या हातावर आल्यानंतर थोडंसं असं खरचटलं हलकंसं, बाकी काय नाही. आणि मस्त असं छान आमचा कार्यक्रम अगदी निर्विघ्नपणे पार पडला. त्यानंतर आता पुढे आरती होणार आहे देवाची आणि इथे बघा आरती चालू आहे. आरती छान पद्धतीने पार पडली, कार्यक्रम छान पद्धतीने पार पडला, खूप खूप छान वाटलं. निर्विघ्नपणे माझ्या खंडेरायाचा कार्यक्रम पार पडला, आनंद झाला. खंडेरायानं अशीच कृपादृष्टी सगळ्यांवर ठेवावी. आणि आजचा video हा जागरणाचा तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. video आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट.